थंडी चालू झाली की वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू आपण करतो. गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तर आपण करतोच. फक्त गूळ आणि शेंगदाण्याचा वापर न करता सोबत थोडेसे ड्रायफ्रूट्स, खोबरं आणि खजूर वापरलेले, त्यामुळे चव तर अर्थात वाढतेच, पौष्टिकपणाही वाढतो. खजूर वापरायचे नसेल तर काय करायचे हे मी रेसिपी सांगितले आहे. अगदी फक्त ड्रायफ्रूटचे लाडूची चव जशी होते तशी या लाडूची चव लागते, मस्त कुरकुरीत असे, आणि विशेष म्हणजे बजेटमध्ये होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी उज्ज्वला. लाडूसाठी लागणारे जवळपास सर्व साहित्य मी या ठिकाणी मांडून घेतलेले. अर्धा किलो खोबरं किसून घेतलं, एक किलो हे शेंगदाणे घेतलेले आणि एक घरचे शेंगातले शेंगदाणे घेतलेले, शक्यतो असे शेंगातले मिळाले तर छान. अर्धा किलो खजूर घेतलेले, एक किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो हे खजूर म्हणजे बी काढून मोजलेले खजूर आहे. सहाशे ग्रॅम खजूर आणले की बी काढून ते जवळपास अर्धा किलो भरतातच. पन्नास ग्रॅम मखाना घेतलेला आहे. मखाना फार पौष्टिक असतो, त्यामुळे मिळाला तर जरूर घ्या. शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू आणि शंभर ग्रॅम ही भोपळ्याची बी घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम ही गोट्यातली गोडंबी घेतलेली आहे, थंडीमध्ये ती जरूर वापरा लाडूमध्ये. पन्नास ग्रॅम हे अंजीर घेतलेले आहे. आता या संपूर्ण रेसिपीसाठी गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, खजूर घालायचे नसेल तर गुळाचं प्रमाण कसं वाढवायचं हे मी रेसिपी सांगतेच. एक जाडबुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की संपूर्ण एक किलो शेंगदाणे कढईत घालून मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवरती भाजल्यामुळे आतपर्यंत भाजले जातात. खमंग खरपूस भाजले की अर्थात लाडूची चव तर वाढतेच. बरेच जणांना असे वाटते की कच्चे शेंगदाण्याचे लाडू केले की ते पौष्टिक होतात, पण चव चांगली लागत नाही, त्यामुळे मुलं खायला नाकं मुरडतात. मीडियम गॅसवरती छान खरपूस खमंग शेंगदाणे भाजून घेतले. पुट पुट असा आवाज यायला लागला की समजून घ्यायचे शेंगदाणे छान भाजले गेलेले. जवळपास मीडियम गॅसवर दहा ते बारा मिनिटं लागतात, कारण कढई चांगली जाड बुडायची, त्यामुळं मी आता हे शेंगदाणे खाली ताटामध्ये काढून घेते. कढईमध्ये फक्त दोन तीन थेंब तूप घातले की नंतर मखाणे घालून घेते. मीडियम गॅसवरती मखाणे छान असे भाजून घ्यायचे, कारण हे चिवट झालेले राहतात, त्यामुळे छान भाजायचे. याचा चिवटपणा चालला जातो आणि नंतर मिक्सरमधून याची पावडर करायला आपल्याला सोपी जाते. हे मी खाली काढून घेते आता. नंतर पुन्हा पाव चमचा तूप घातले की यामध्ये आता बदाम भाजून घेते. जवळपास एक मिनिटभर सुरुवातीला हे बदाम मीडियम गॅसवरती भाजायचे, कारण बदाम भाजायला जास्त वेळ लागते, त्यामुळे. नंतर यात काजू घातले. आता काजू घातल्यानंतर पुन्हा एक ते दीड मिनिटं भाजले. हे बघा, काजूला थोडेसे डाग पडायला लागले की नंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची ती भोपळ्याची बी आणि गोट्यातली गोडंबी. आता हे संपूर्ण साहित्य पुन्हा आपल्याला भाजून घ्यायचे जवळपास दीड ते दोन मिनिटं. थोडंसं पुन्हा तूप घातलं आणि पुन्हा दीड दोन मिनिटं हे संपूर्ण साहित्य भाजले. आता मी हेही सर्व साहित्य खाली काढून घेते.
पाव चमचा तूप पुन्हा कढईत घातले. यामध्ये आता अंजीर घालते आणि अंजीर छान भाजून घेते. आता हे जे ड्रायफ्रुट्स मी वापरलेले याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फक्त एक मिनिटभर अंजीर भाजले, ते खाली काढले. नंतर खोबरं घालून कढईमध्ये छान असं भाजून घेते. खोबरं भाजण्यासाठी तुपाचा वापर नाही करायचा, कारण याला अंगचंच तेल असतं, त्यामुळे त्यामध्ये हे छान भाजल्या जातं. आता मी हे सर्व साहित्य भाजण्यासाठी तूप वापरले, तुम्ही तेलही वापरू शकता. जवळपास तीन ते चार मिनिटं मिडियम गॅसवरती खोबरे छान भाजायचं आहे. फार कलर वगैरे चेंज नाही करायचा, कारण त्याची चव नाही बिघडली पाहिजे, कडवट नाही लागले पाहिजे. फक्त छान खरपूस भाजायचे, म्हणजे जे लाडू आहे ते जास्त दिवस टिकतात, जाळाळही लागत नाही आणि चवही वाढते. हे बघा, असा खोबऱ्याचा किंचित कलर चेंज झाला की खोबरे खाली काढून घेते मी. आता सर्व भाजून घेतलेलं साहित्य थंड झालं. आता खोबरं आपल्याला मिक्सरमधून बारीक नाही करायचंय, कारण ऑलरेडी आपण ते किसून घेतलं. पण शेंगदाणे आणि हे जे ड्रायफ्रुट्स भाजून घेतलेले हे बारीक करायचे. आता मी मिक्सरमधून थोडेसे जाडसर बारीक करणार आहे सर्व साहित्य, तुम्ही कुठूनही घेऊ शकता. हे बघा, या ठिकाणी शेंगदाण्याची अशी जाडसर भरड तयार केली, फार जाडही नाही आणि फार बारीक नाही. मखाण्याची सुद्धा पावडर तयार करून घेतली मिक्सरमधून आणि जे ड्रायफ्रुट्स आहे ते असे थोडेसे जाडसर ठेवले, म्हणजे खाताना दाताखाली येतात आणि खूप छान आणि मस्त लाडूची चव लागते. अर्थात तुम्हाला हे कुटून घ्यायचे असेल बारीक तर तसेही करू शकता. आणि अंजीर सुद्धा मिक्सरमध्ये घालून थोडेसे फिरवून घेतले. आता हे संपूर्ण साहित्य एका टोपल्यामध्ये घालून घेते. शेंगदाण्याचा कूट, जाडसर कुटलेले ड्रायफ्रुट्स, मखाण्याची पावडर, नंतर अंजीर. अंजीरचे बारीक बारीक तुकडे तुम्ही अडकीत्यानं करू शकता, असं बारीक करायचं नसेल तर. आणि सर्वात शेवटी खोबऱ्याचा किस. आता हे भाजून घेतलेलं आहे, थोडासा थंड झाला, असा हाताने कुस्करला तरी त्याचा चुरा होतो. पण आता तुम्हाला चुरा करायचा असेल चुरा करा किंवा असंही यामध्ये घालून घेऊ शकता, कारण मिक्स करताना थोडासा चुरा होतोच. लाडूची चव वाढण्यासाठी जायफळ आणि इलायचीचा पावडर यामध्ये घातला अर्धा चमचा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेते. सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेतलं. आता खजूरकडे वळू. बी काढलेलं पाचशे ग्रॅम खजूर आहे हे. आता खजूर तुम्हाला घ्यायचं जर नसेल तर गुळाचं प्रमाण वाढवा आणि खजूर ऐवजी तुम्ही खारीकची पावडरही वापरू शकता. खजूर डायरेक्ट मिक्सरमध्ये घातले तर मिक्सरचे पाते खराब होते, म्हणून जे चॉपर असते त्यामध्ये घालून याला थोडंसं बारीक करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरचे पाते खराब व्हायची भीती राहत नाही. असं थोडं थोडं घालत हे बघा असं छान बारीक झालेले गोळ्यासारखं तयार झालं. मी अशा पद्धतीने सर्व खजूर करून घेते. शंभर ग्रॅम तूप मी एका वाटीमध्ये मोजून घेतलं. त्यातलं जवळपास मोठ्या चमच्याने चार ते पाच चमचे तूप मी कढईमध्ये घालून घेते. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तूप किंचित गरम झाले की त्यामध्ये जे बारीक करून घेतलेले खजूर आहे ते घालायचे. बारीक केल्यामुळे चिकटपणा आला आणि चिटकून बसले ते मी हाताने काढून यात घालते. आणि नंतर मीडियम गॅसवरती जवळपास तीन ते चार मिनिटे हे खजूर भाजून घ्यायचे. असे भाजून घेतल्यामुळे यातला चिकटपणा तर वाढतोच, चव खूप छान मस्त लागते, कारण असे कुरकुरीत होतात ते भाजून घेतल्यानंतर थंड झाले की. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही खजूर घालून बघा, खूप छान आणि मस्त चव लागते लाडूची.
मीडियम गॅसवरती जवळपास तीन चार मिनटं झाले की नंतर मी गॅस बंद करते आणि संपूर्ण खजूर जे जे आपण मिक्स करून ठेवलेलं साहित्य होतं त्यामध्ये घालून घेते. आता एक गरम केलेली खजूर, शेंगदाण्याचा कूट आणि ड्रायफ्रूट जे मिक्स करून ठेवलेले होतं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. हाताने करून बघितली, चटका बसला म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेते. सर्व छान अशी मिक्स झाली की आता थोडीशी गार झालेले आहे, थंड झालेले आहे, त्यामुळे अशा हाताने चोळून चोळून घ्यायचे. दोन्ही हाताने मी छान असं चोळून मिक्स करून घेते. आता दोन्ही हाताने मिक्स करून सुद्धा चांगल्यापैकी मिक्स झालेले नाही, थोडे थोडे गोळे असे आहेच, तर मी गोळे गोळे घेते आणि मिक्सरच्या एका भांड्यात घालून याला थोडं थोडं फिरवून घ्यायचं, त्यामुळे छान अशी मिक्स होती जी खजूर आहे ती या सर्व साहित्यामध्ये. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, झटपट लाडू तयार होतात. पण याचा जो क्रंचीनेस आहे, थोडासा जाडसरपणा आहे तो तसाच राहायला पाहिजे, म्हणून काय करायचं हे मी पुढे सांगते. अशा पद्धतीने मी एकदा एक दोन भांडी करून घेते. हे बघा, मी काय केलं, टोपला असं हलवलं की वरती गोळे गोळे येतात, ते गोळे गोळे आणि थोडासा शेंगदाण्याचा आणि ड्रायफ्रूटचा कूट आणि ते गोळे गोळे असे मिक्सरमध्ये घातले आणि बारीक करून घेतले. त्यामुळे जे खाली राहतं ते थोडंसं जाडसर कूट राहतो, सर्वच एकदम मिक्सरमधून बारीक होऊन येत नाही, म्हणजे छान असा खाताना क्रंचीनेस पण राहतो, लाडू बांधायलाही सोपे जातात आणि खजूरही छान असं मिक्स होतं. मी पुन्हा याला हाताने छान चोळून घेते. गुळाचं प्रमाण मी सुरुवातीला का सांगितलं नाही, कारण माझ्याकडे तेवढा गुळ नव्हता, दुकानातून आणला मी बाकीचं साहित्य करेपर्यंत. सहाशे ग्रॅम गुळ मी घेतलेला आहे. शंभर ग्रॅम तूप घेतले होते, त्यातले पाच चमचे आपण सुरुवातीला वापरले. राहिलेले संपूर्ण तूप कढईत घालते. तूप गरम झाले की संपूर्ण सहाशे ग्रॅम गूळ या तुपामध्ये घालायचा. गूळ बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन वितळायला सोपा जातो. मोठाले जाडे किंवा छोटे छोटे असे खडे नाही करायचे, एक सारखे करायचे, म्हणजे तो एक सारखा वितळतो. आणि सतत त्याला हलवत राहायचं आहे. आता तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. आता तुम्हाला बिलकुल खजूर वापरायचे जर नसेल तर एक किलो शेंगदाणे घेतले तेवढ्यासाठी एक किलो गूळ घ्यायचा, पण आपण अर्धा किलो खजूर घेतले होते म्हणून गुळाचं प्रमाण सहाशे ग्रॅमच ठेवलं. आता तुम्हाला जर गूळ बिलकुल वापरायचा नसेल तर खजूरचं प्रमाण जास्त घ्या, जवळपास दीड किलो खजूर घेतले तर गूळ अजिबात वापरला नाही तरी एकदम छान आणि मस्त लाडू तयार होतात. फक्त संपूर्ण साहित्य बारीक करून घ्यावं लागतं. हे बघा, हळूहळू करत गूळ या तुपामध्ये वितळत आहे आणि याचा एक तारी दोन तारी पाक नाही करायचा आहे, तर हा संपूर्ण गूळ या तुपामध्ये विरघळून घ्यायचा आहे फक्त. अजून थोडे थोडे खडे बाकी आहे ते असे प्रेस करत दाबत हा गूळ वितळून घेते. हे बघा, एक सारखा गूळ वितळलेला आहे, एक तारी दोन तारी पाक नाही, फक्त तुपामध्ये गूळ पूर्ण विरघळला अगदी असा झालेला आहे, बघू शकता, म्हणजे छान असा वितळलेला आहे. आता हा संपूर्ण पाक जे तयार केलेला आपण साहित्य त्यामध्ये घालून घ्यायचा. अशा पद्धतीने गुळाचाही वापर होतो, खजूरचाही वापर होतो, खूप छान आणि मस्त लाडू तयार होतात. तर मी हे संपूर्ण साहित्यामध्ये हा पाक जो आहे तो मिक्स करून घेते आणि अजिबात हात या सुरुवातीला घालायचा नाही, कारण फार जबरदस्त चटका बसतो, त्यामुळे चमच्याने मिक्स करून घेते एकदा.
चमच्याने मिक्स केले की नंतर हात घालून बघायचा, चटका जर बसत नसला, किंचित कोमट असले की हाताने चोळून घ्यायचे, अर्थात दोन्ही हाताने चोळायचे. छान असं मिक्स झालं की थोडंसं हाताने प्रेस करून दाबून ठेवायचं, म्हणजे हे सर्व साहित्य कोमट राहतं आणि लाडू बांधल्या जातात. आता लाडू बांध जेवढे बांधले जातील तेवढे बांधून घ्यायचे आणि जर बांधल्याच गेले नाही तर थोडंसं तूप गरम करून घालायचं आणि किंवा कढई गरम करायची, थोडंसं तूप त्यात घालायचं दोन एक चमचे आणि उरलेलं बॅटर घालून गरम करायचं आणि पटकन लाडू बांधून घेऊ शकता. अशा पद्धतीने लाडू करून बघा, खूप छान आणि मस्त होतात. पौष्टिक तर आहेत, चवीलाही खूप छान लागतात, कारण यात जे आपण संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे त्यामुळं चव तर वाढतेच, पौष्टिकपणाही वाढतो. अशा पद्धतीने मी आता हे लाडू बांधून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही छोटे मोठे बांधू शकता. तेवढ्या साहित्यामध्ये बासष्ट लाडू मी बांधले. आता तुम्ही लहान मोठे कसे बांधता त्यानुसार कमी जास्त होऊ शकतात. आणि जवळपास नऊ दहा लाडू बाकी होते तेव्हा ते बांधल्या जात नव्हते, तर मी कढईत दोन चमचे तूप गरम केले, त्यामध्ये ते बॅटर घातलं आणि गरम करून घेतलं. एकटे असल्यामुळे तसे झाले, दोन तीन जण जर असेल तर बिलकुल ती वेळ येत नाही. खूप छान आणि मस्त हे लाडू तयार झालेले. थंड झाले की डब्यात भरून ठेवा, महिना दोन महिने आरामशीर टिकतात, पण तेवढ्या दिवस ते राहतच नाही, कारण पौष्टिक तर आहे, चविष्टही खूप छान आणि मस्त होतात, अगदी कुरकुरीत लागतात खाताना. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.